बघा, ह्या साईडला आहे सावंत राईस मिल. ह्या फणसाचं झाड आणि आजूबाजूक ना वातावरण भारी आहे. हे बघा, फणसाचे कोऱ्यो कोणतरी काढून ठेवला ना. तर मित्रांनो, बरोबर 6:15 वाजले. 6:15 वाजता गाडी भरून झाली आपली आणि मी थंयच निघालो. आत्ता ब्लॉग टाकतोय, त्याबद्दल सॉरी. आणि हो बघा हार कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. लाइटिंग केली आहे, लाइटिंग बघा. श्री समर्थ कृपा टी स्टॉल, मिसळ पाव 70 रुपये. नमस्कार गाववाल्यानू, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर गाववाल्यानू, बरोबर इलय मी आता हय कणकवलीत सावंत राईस मिल. हे बघा, ह्या साईडला आहे सावंत राईस मिल. तर इलय कुंडो भरूक दुपारी 2 वाजता इलय, पण एक गाडी लागली होती आपल्या राजूची, तर ती भरली. यानंतर माझी आता लावला नाही, आता वाजले 4. तर आता या मस्तपैकी फणसा झाड आहे, हे बघा, बघतो जरा आराम करतोय. आणि आजच आपल्या निघूचा मुंबईसाठी डिलिव्हरी अजून काय सांगला नाही खंय जावचा काय. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा, ह्या फणसाचं झाड आणि आजूबाजूक ना वातावरण भारी आहे. हे बघा, फणसाचे कोऱ्यो कोणतरी काढून ठेवला ना, माका का माहीत नाही कोणी काढून ठेवला ना त्यो. आणि ह्या साईडला आपली गाडी भरूक सुरुवात केली आणि मागाशी ताडपत्री टाकून दिली मस्तपैकी आणि गाडी भरूक पण सुरुवात केलेली आहे. तर खूप दिवसान व्हिडिओ टाकतोय, व्हिडिओ सपोर्ट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला हा प्रवास सगळ्यांकाच बघूक मिळून देत. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, बरोबर 6:15 वाजले आणि 6:15 वाजता गाडी भरून झाली आपली आणि मी थंयच ना निघालोय. ह्यो रस्तो जरा शॉर्टकट हा आणि थोडंसं बारको, आता नवीन बनवला नाही हा, त्यामुळे काय टेन्शन नाही. या रस्त्यान जास्त गाडी काय येत नाही, तर म्हटलं ह्या साईडनं जाऊया आणि ह्या साईडनं येतो आम्ही. जाताना फक्त म्हणजे जानवलीच्या त्या ब्रिज खालून राईट टर्न मारून तळंदळ्यात जातो. त्या बाजून जास्त करून वायरी खाली होत, म्हणून म्हटलं तिकडनं नको जाऊया आम्ही, म्हटलं इकडनं जाऊया, कारण इकडनं दररोज तर इकडनं जात आहे. इथपर्यंत रस्तो झालेलो हा. हो बघा, त्या पुढे काय रे माझ्या मागल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. मग ह्यो पुढचो पण करायचो ना मुख्यमंत्री साहेबांनू. झालो तेवढं समाधानी. बघा, जंगलातून रस्तो हा थोडंसं, पण इकडं गाव हा, त्यामुळे काय टेन्शन नाही. आज मी लवकर निघालोय, नाहीतर 8, 8:30, 9 वाजतात या रस्त्यात माका. आता बाहेर पडन तो डायरेक्ट नीलम कंट्रीजवळ. तर चला पटापट जातोय आधी बाहेर, नंतर आपण आता भेटूया. ह्या बघा मित्रांनो, नीलम कंट्री हॉटेल. बरोबर मागच्या साईडनं आपण आलो. आता थोडं पुढे जाऊन लेफ्ट टर्न मारायचा, आपला हायवे भेटेल, मुंबई गोवा हायवे. तर चला पटापट जाऊया. अमोलला पण कॉल करूचो हा. काय करूया, जाऊया की नको जाऊया, की उद्या जाऊया सकाळी. पण शक्यतो आताच जाऊचा आमचा हा प्लॅन, कारण उद्या जाऊ ना लवकर खाली करायची, वाशीत जायचा आणि परवा आपल्या माल भरूचो हा. त्यामुळे उद्या जा, आजच जाऊ असं गॅरंटी तर आजची हा. तर ह्यो बघा, इलो मुंबई गोवा हायवे. पटकन आहे लेफ्ट टर्न मारतोय, कारण जरा कठीण हा लेफ्ट टर्न मारू. तर चला नंतर भेटतोय आपण. तर मित्रांनो चला, मुंबई गोवा हायवे पकडलेलो हा. आता डायरेक्ट तळ्यात जाऊन थांबूया. ह्या बघा नीलम कंट्री हॉटेल. चला पटापट, going to Mumbai, Mumbai, Mumbai. तर मित्रांनो, शिर्डीनंतर आत्ता ब्लॉग टाकतोय, त्याबद्दल सॉरी. आणि हो बघा हार, कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आता वाजले आहेत बरोबर 6:30. तर आता जाऊया पटापट तळ्यात.
आणि बघूया आता अमोल काय म्हणता तो. अमोल बोललो आता जाऊया तर जाऊया, पण आताच जाऊची. माका तर इच्छा आताच जाऊची, कारण माका जाऊचा बोरवली परवा बुधवार गुरुवारी जाऊचा. आज सोमवार. तर बघूया कसा काय ॲडजस्ट होता त्या. पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण व्हिडिओ खतरनाक होची आज जा. आज तुमका जा दाखवता ना तर सगळा दाखवतोय, काय टेन्शन घेऊ नको, कारण आज मी जरा वेगळ्याच मूडमध्ये आहे. चला आज सगळा लाज लज्जा सगळा सोडून देणार आणि आपली भाषा मातृभाषा कोकणी मालवणी सगळी सगळा सगळा मिक्सिंग मिक्सिंग मिक्सिंग. चला आज काय भियायचा नाही असा ठरवलेलं आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आज तुमका लाईटिंग पण दाखवते आपल्या गाडीची, थोडीफार लाईटिंग पण केला आहो अमोलांनी, मी ती पण दाखवत आहे. आता आता पोचन मी बरोबर उमरटला पोचन. तर चला आता डायरेक्ट भेटूया तर पेट्रोल पंपावर.
तर मित्रांनो, 7 वाजले आणि बरोबर आलो मी आता कासाड्यामध्ये पोचन. तर अमोल बोलला की आज नको जाऊया, उद्या जाऊया, कारण आपला माल आहे तो आहे 30 तारखेला आणि आज तारीख आहे 27 तारीख. तर 2 दिवस आपल्याला मुंबई वेटिंग करूचा लागत. म्हणता एक दिवस वेटिंग करू चालत आपल्या. मला ठीक आहे, उद्या जाऊया. मी पण एक दिवस बोरिवलीक जाणार होतोय, तो एक दिवस पुढे ढकललोय, म्हणजे गुरुवारी, म्हणजे बुधवार गुरुवारी मी जाणार होतोय, तो काय विषय येत नाही. म्हटलं चला आपण आता आजचा दिवस आराम करून उद्या जाऊया. तर आता अमोल पण इलो कासारड्याचा, मग आता जाऊया, चला आधी कासाड्यात पोचते, नंतर तुमका भेटते. तर मित्रांनो, मी माझ्या गावच्या रस्त्याक लागले, म्हणजे विजयदुर्ग रस्त्याक लागलोय. तर आज काय जायचं नाही हा. अमोल बोललो की उद्या जाऊया आपण दुपारी. तर मला ठीक आहे, आपल्याला काय. तर चला आज आराम करतो आणि आता डायरेक्ट भेटूया उद्याला. आता जाते आमच्या उंडील्यावर आणि एक पंक्चर काढूचा टायर, कारण त्या दिवशी येताना ना पुढतो टायर पंक्चर झालो होतो. पंक्चरवाला मिळालो नाही म्हणून मी टेपनी लावलोय आणि इलोय, तर अजून परत टेपनीच चालता. आता जाऊन पहिला आधी तो पंक्चर काढून घेतोय आणि तो टायर लावून घेतोय, टेपनी टेपनीच्या जाग्यावर, टायर टायरच्या जाग्यावर. तर चला पटापट जात आहे उंडी लिट्यावर आणि आमचं पंक्चर काढूचा पंक्चर काढून घेते. चला आता भेटूया उद्याला. तर चला, गुड नाईट, गुड नाईट. शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर आता आम्ही बरोबर इलो आहे पेट्रोल पंपावर आहे बघा, आणि आता डिझेल टाकतोय अमोल. आता आम्ही निघालो, वाजलेत बरोबर 6:30 वाजून गेले. चला भावांनो, मस्तपैकी डिझेल टाकलेला आहे. आता आपका जाऊचा मानगावात. आता निघूया. बरोबर वाजलेत 6:30, 6:30 वाजले. 6:30 वाजता आपण तरायातून प्रवास सुरू करूया. आदिष्टी देवी माते की जय. चला तर मंडळींनो, बरोबर वाठूळमध्ये आलेलो आहे. इकडे त्या साईडला मॅच लावली आहे.
बात जानते हो डकेट भी की रन कैसे भी
इथून मस्तपैकी राईट टर्न मारून आपण जाऊया भामेड.
हाय मुंबई गोवा हायवे, मुंबई गोवा हायवे सोडलेला आहे आम्ही. आता देवरुख मार्गे जाणार फटाफट. साखरपा 36 किलोमीटर, देवरुख 50 किलोमीटर, संगमेश्वर 56 किलोमीटर, कोल्हापूर 120 किलोमीटर. चला फटाफट. तर भावांनो बरोबर दाबोळ्यामध्ये आलो, म्हणजे दाभोळा थोडं पुढे राहिलं आणि इथं म्हटलं जरा चाय पिऊया आणि मगच पुढे जाऊया. महेश पण आहे आपल्यासोबत, पण तो पुढे गेला आहे कारण त्याला काही चाय नको होती म्हणून आता तर इथं आता चाय पितोय. तर चला फटाफट चाय पिऊया. तर मंडळी मस्तपैकी चाय प्यायली, आता फ्रेश झालो आहे मी. बघा गाडीची लाईटिंग केली आहे, लाईटिंग बघा थोडीशी केली. इथे निळी लाईट लावली, मागे पण निळी लाईट लावली आहे, या साईडला एक लाईट लावली आहे, वरती लाईट लावली आहे. आता गाडी एक नंबर वाटते लांबून तरी. नाही या पिवळ्या लाईटी लावल्या, ह्या एक्स्ट्रा लावलेल्या आहेत आणि मागे पण गाडीला निळ्या लाईटी लावल्या आहेत. चला आता आपण गाडी चालवूया. सुखाची झोप येण्यासाठी हरामाचा नाही तर कष्टाचा पैसा लागतो. यस बरोबर, एक नंबर.
बनायचं असेल तर वेळ सारखं बनायचं.
तर मित्रांनो बरोबर आरवलीच्या टोल नाक्यावर थांबलो. जरा रशी ओढली, काचेवरती पाणी मारला कारण काच एकदमच घाण झाली होती, म्हणून मला पाणी मारूया. आणि रशी पण ओढून घेतली कारण रशी जरा लूज झाली होती. हे बघा आरवलीचा टोल. तर आता इथं निघूया. तर चला let's go. सावर्ड्यात आलो आहे आणि आता <laughs> अमोल पुढे गेला आहे व्हिडिओ काढायला. मला जरा व्हिडिओ काढूया गाडीची, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही काढली होती. म्हणलं चला. तर मंडळी आता आपण आलो आहे चिपळूणला, शूटिंग केली आणि चिपळूणला पोचलो आहे हे बघा. तर चला फटाफट जाऊया कारण भूक लागली आहे. समाधानवर जाऊन मस्तपैकी जेवूया आता. तर चला बघूया कसा काय प्रवास होतो तो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो त्या साईडला गाडी लावली आणि इकडे समाधान धाबा जेवायला आलो. आता मस्तपैकी जेवता पहिला आधी भूक लागली आहे, 12 वाजून गेले.
मस्तपैकी जेवलो. जेवताना काय व्हिडिओ केली नाही, तर म्हटलं जाऊया पटापट जेवूया, कारण भूक तर लागली होती. जेवलो आणि आता आपण गाडी चालवणार. ही बघा गाडी. तर चला निघूया आता पटापट. तर मंडळी खेड सोडून पुढे आलो लेवलला. आता कशेडी बोगदा लागेल आपल्याला. तर चला फटाफट आपण रनिंग कवर करूया आणि जाऊया. तर मंडळी खूप दिवसांनी आपल्याला कशेडी बोगद्यातून प्रवास दाखवतो आहे मी. मी भरपूर वेळा गेलो, कारण मी व्हिडिओ केली नव्हती. खूप दिवसांनी आज व्हिडिओ केली आहे. तर बघा कशेडी बोगदा, चला पूर्ण बघूया कशेडी बोगदा, तुम्हाला दाखवतो. तर भावांनो बरोबर पोलादपूर क्रॉस केला, म्हणजे पोलादपूरमध्ये हा आहे आता. अमोल झोपला आहे बघा कसा, तर <laughs> झोपू देत मला, मी जातो डायरेक्टच. आता काय मानगावला जाऊन आपल्याला पण झोपायचंच आहे, त्यामुळे म्हटलं जाऊया पटापट आणि मानगावला जाऊन झोपूया. तर चला जाऊया पटापट. वाजले आहेत बरोबर 1:30 वाजले. जाय जायपर्यंत मला वाटतं 3 वाजतील मानगावला. मानगावच्या काट्यावरच आपल्याला झोपायचं आहे. तर चला, मला पण आता बारीक बारीक झोप आली आहे, पण मी एक मस्तपैकी चाय पियालो आणि आता निघालो. आता काय टेन्शन नाही, जाऊया पटापट आणि मानगावमध्ये जाऊन झोपून देऊया. तर भावांनो बरोबर मानगावच्या काट्यावर आलो आणि आता गाडी लावलं आहे, तर मला मस्तपैकी झोपूया. तर चला गुड नाईट सर्वांना, उद्या सकाळी भेटूया आता डायरेक्ट मानगावच्या काट्यावर. हा बघा मानगावचा काटा. तर चला जातो पटापट, गुड नाईट. सकाळी सकाळीच पार्टीवाले आलेले आहेत आता मानगावच्या काट्यावर. तर वजन करूया आणि निघूया. चला. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार. इथून आपल्याला आता जायचा पुढे, कारण ह्या बाजूकच काहीतरी वीटभट्टी हा. तर चला जाऊया. अमोल गाडी चालवता, माका इली झोप हा, मी झोपून देतोय. डायरेक्ट भेटूया वीटभट्टीवर, जय आपलो कुंडो खाली होणारा थंय. गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सुरुवात झालेलो हा. तर चला पार्टीवाली पण आता गेले आहेत. हे बघा पार्टीवाले पुढे चालतात ते बाईक घेऊन, ते सरपंच आहेत त्या गावचे. तर चला पटापट जाऊया आपण पण यांच्या पाठोपाठ. मी आता झोपून देतो आहे कारण जवळजवळ 15 एक किलोमीटर आहे इथून, म्हटलं जाऊया चला. तर मित्रांनो गाडी खाली झाली आणि आम्ही आता परत निघालो मानगावात जाऊ, कारण व्हिडिओ काय केले नाही गाडी खाली करताना, आणि ते भरपूर जण होते, भरपूर जण होते आणि धूळ जास्त होती, म्हणून आता थंय उभा राहून ह्या नव्हती, जागाच नव्हती. म्हटलं जाऊया पटापट आधी मानगावात जाऊया आणि पोचूया चला. तर मित्रांनो बरोबर आलो आहे काट्याजवळ. हे बघा काटा खाली करून झाली आपली गाडी का, आणि काट्याजवळ आलो, काटा बिटा झाला सर्व. आता जातोय या ठिकाणी नाश्ता आहे, मिसळपाव मिळते, तर फेमस मिसळ आहे मुंबई गोवा हायवेच्या बाजूला. हा आहे मुंबई गोवा हायवे आणि हा मानगाव काट्याच्या एकदम बाजूलाच आहे. यासाठी गाडी लावली, मला जाऊया जरा नाश्ता करूया. तर चला बघूया कशी आहे नाश्ता, कशी आहे ती मिसळ. 70 रुपये मिसळ बोलतायत, चांगली असतात. म्हटलं चला. श्री समर्थ कृपा टी स्टॉल, मिसळ पाव 70 रुपये. काका दोन मिसळ द्या ना, दोन दोन. कटवडं कटवडं घेऊ असतलं विचार. आणि हा आहे मुंबई गोवा हायवे, या बाजूलाच.
काय म्हणतात म्हणला?
तर भावांनो मस्तपैकी कटोडा खाला आणि आम्ही तिथून निघालो आहे. आता डायरेक्ट जाऊन थांबूया सहारा धाब्यावर, कारण थंय मस्तपैकी आंघोळ पाणी करून जेवून थंय आराम करूया, कारण आपल्या गाडी भरूच्या आज नाही तर उद्या, त्यामुळे आजचो दिवस आपल्या एक आरामाचा. सहारा धाब्यावर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत थांबूया, त्यानंतर वाशीत जाऊया, कारण वाशीत ना थंयसना जाऊ सकाळी 6 वाजता उठला की गेला. हे बघा मस्तपैकी. तर चला पटापट जाऊया सहारा धाब्यावर. मित्रांनो मी बरोबर इलो आहे इंडियन ऑइलच्या पंपावर, सहाराच्या त्या साईडला सहारा धाबा हे बघा. आणि आता ह्या गाडी लावला तर मी चाललो आहे आता आंघोळीक. हे बघा आपल्या शिर्डीची डबो केलं आहे आंघोळीचो आणि आपले कपडे. तर गाडी ह्यासाठी लावलं आहे आणि आता चाललं आहे आंघोळीक. इकडं आंघोळीची सोय केलेली आहे, तर जातं आहे. तर चला आंघोळ करून घेतो आहे. वाजले दुपारचे जवळजवळ 1 वाजू गेलो आणि आता आंघोळ करणार आम्ही. तर अमोल म्हणता मी गाडीवर पाणी मारते तोपर्यंत, म्हणा मार, मी जसं आंघोळ करून येते. तर चल चला मी तर आंघोळ करून जाते, त्याला दाखवते तुमका आंघोळीची काही सोय आहे. कपडे सुकू घे बघा, जुगाड काय लागलं आहे. काय आम्ही आता आंघोळ करणार.
चला तर मित्रांनो, आंघोळ झालेली आहे आपली. हे बघा गाडी त्या साईडला. मस्तपैकी आता अगरबत्ती लावतो आणि जेवण करायला पाहिजे. जेवूया, भूक तर लागली आहे. तसं 10 10:30 वाजता काहीतरी नाश्ता केला, त्यानंतर काय एवढी काय भूक लागली नाही आहे, पण दुपारचं जेवायलाच पाहिजे ना, जेवून घ्यायचं पटापट. तर चला मस्तपैकी अगरबत्ती लावूया. कपडे आधी सुकत घालून ठेवतो. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. अगरबत्ती लावूया पटापट. अमोल गेल्या आंघोळीला, तर तोपर्यंत म्हटलं मी अगरबत्ती लावतो. हे बघा गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, इंडियन ऑइलमध्ये, इंडियन ऑइलच्या पंपामध्येच एक स्वामी कृपा म्हणून हॉटेल आहे, तिथं आम्ही आता जेवणार. तर हे बघा इंडियन ऑइलचा पंप. तर चला पटापट जाऊया. मित्रांनो बघा, हे बघा मशीन पडली 2 मिनिटातच. आपण गाडी या साईडला लावूया जरा मस्त. तर भावांनो मस्तपैकी आंघोळ केली, जेवलो आणि आता निघालो आहे वाशीत जाऊ. तर मस्तपैकी वाशीत जाऊया आणि आजचो रात्री आपला एक वाशीचा थांबूचा, कारण आपल्या उद्या सकाळी 6 वाजता उठून जाऊचा गाडी भरूक. त्यामुळे म्हटलं वाशीत जाऊया, कारण थंयसनं जवळ पडत जरा, एक तासाभरात आपण मुलुंडला जाऊन पोचू, म्हणून म्हटलं आधी वाशीत जाऊया. तर चला व्हिडिओ इथं थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.